50,000 रुपये, 60,000 रुपये, 65,000 रुपये, 75,000 रुपये, 85,000 रुपयाला, 1,05,000 रुपये, ते 1,35,000 रुपये, 3,25,000 रुपये, 2,20,000 रुपये.
1,25,000.
2029 पर्यंत पेपर व्हॅलिड आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो करण मोटर्स. आणि माझ्यासोबत आता आहेत करण मोटर्सचे ओनर रुपेश सर. स्वागत आहे सर. त्यानंतर सलमान सर आणि गणेश सर पण आपल्यासोबत आहेत. गुढीपाडवा जवळ येतोय, यासाठी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही?
यावेळेस आपल्याकडे कमीत कमी 7-8 CNG मध्ये गाड्या आहेत.
क्या बात आहे,
3 स्विफ्ट आहे CNG, petrol CNG मध्ये, होंडा सिटी आहे, झेन एस्टिलो आहेत.
जबरदस्त,
यावेळेस भरपूर स्टॉक असा आपल्याकडे जमा झालेला आहे आणि लो बजेटमध्ये इनोवा पण आहे.
क्या बात आहे.
मार्केटमध्ये या रेटला गाडी भेटणार सुद्धा नाही, त्या रेटला आपल्याकडे इनोवा आहे.
परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये, the woods सोसायटीच्या शेजारी, शिवराज नगर बसस्टॉपच्या समोर. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9595709700, 9822449068 आणि 9822279565.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर्वात पहिले होंडा सिविक आहे आपल्याकडं, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक गाडी आहे, 2012चं मॉडेल आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची 2,20,000 रुपयाला.
पाहू शकता 2,20,000 मित्रांनो सिडान गाडी घेऊन जा, ती पण होंडाची सिविक MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. अजून एक सिडान गाडी पाहायला मिळेल, फियाटची लिनिया MH 12मध्ये.
2009ची फियाट लिनिया आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे 1,25,000 रुपयाला, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
पाहू शकता, जबरदस्त. पाहू शकता अजून एक तुम्हाला बजेटमध्ये सिडान कार इथे मिळते, फियाटची लिनिया 1.25 लाखात मिळणार आहे. सर, आल्यानंतर कमी जास्त याच्यात.
होईन, कमी जास्त होईन जाईल.
पुढे रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट.
2006ची मारुती सुझुकी स्विफ्ट आहे, 2026 पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNG मध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची 1,35,000 रुपयाला.
पेट्रोल प्लस CNG मध्ये असणार आहे, तर तुम्हाला CNG मध्ये ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो चांगला असं मिळून जाईल. अजून एक जास्त ॲव्हरेज देणारी गाडी आलेली आहे मित्रांनो, मारुती सुझुकीची सेलेरिओ.
2016ची सॅलरी आहे, ॲटोमॅटिक गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची 3,25,000 रुपयाला.
पाहू शकता 3.25 मध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक गाडी मिळणार आहे. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता हॅचबॅक ऑटोमॅटिक गाडीची, फायनली स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. वॅगनर आलेली आहे MH 12मध्ये.
मारुती वॅगनार आहे, 2009ची गाडी आहे, 2029 पर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस LPG आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची 1,35,000 रुपयाला.
गावाकडे बरीच डिमांड असते या गाड्यांची, तर इथे स्टॉकमध्ये आहे. 29 पर्यंत मित्रांनो पेपर क्लिअर आहे, तर तुमचे पैसे पण यामध्ये वसूल होणार आहे. टाटाच्या गाड्या आलेल्या आहेत, एकदम बजेट गाड्या, नॅनो दोन दोन स्टॉकमध्ये असणार आहेत. सर्वात पहिली सर.
2011ची टाटा नॅनो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, 40,000 किलोमीटर चाललेली आहे ओरिजिनल. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 50,000 रुपयाला.
आणि फक्त 50,000 रुपयामध्ये बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळते एकदम बजेट प्राईसमध्ये. सर, पुढची नॅनो.
2010ची नॅनो आहे, तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 60,000 रुपयाला.
60,000 तुम्हाला मिळते. तर दोन बजेट गाड्या मित्रांनो इथे तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. कुठे? करण मोटर्समध्ये. पुढे मित्रांनो चेक करा, फोर्डची फिगो आलेली आहे. सर, काय डिटेल आहे?
2013ची फोर्ड फिगो आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 1,15,000 रुपयाला.
1,15,000 डिझेल हॅशबॅक गाडी घेऊन जा मित्रांनो आणि 22+ ॲव्हरेज आरामात तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल. पुढे आलेली आहे मित्रांनो हुंडाईची सँट्रो.
2006ची हुंडाई सँट्रो आहे, 2026पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 75,000 रुपयाला.
क्या बात आहे. ही पण अजून एक बजेटमध्ये तुम्हाला कार मिळते. चेक करा, फक्त आणि फक्त 75,000. त्यात पण सर आल्यानंतर मान सन्मान.
मान सन्मान होईल.
पुढे मित्रांनो चेक करा, मारुती सुझुकीची ए स्टार आलेली आहे MH 12मध्ये.
2010ची ए स्टार आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. ते ही गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे 1,30,000 रुपयाला.
मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आहे.
2008ची वॅगनर आहे, VXI variant आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे आणि 2029पर्यंत पेपर व्हॅलिड आहे.
क्या बात आहे.
तर ही गाडी आपल्याला देणार आहे फक्त 1,30,000 रुपयाला.
जबरदस्त मित्रांनो, हिचे पण पेपर 29पर्यंत व्हॅलिड, तर ह्यात पण तुमचे पैसे वसूल होणार आहेत. पुढे मित्रांनो चेक करा, अजून दोन टाटाच्या गाड्या आलेल्या आहेत. टाटा इंडिका.
2012ची टाटा इंडिका आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी फक्त 60,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 90,000 रुपयाला.
तर चेक करा, इंडिकाचे जे कोणी फॅन असतील, एकदम कमी चाललेली गाडी मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेली आहे. कुठे? करण मोटर्समध्ये. अजून एक इथे आहे MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2011ची टाटा इंडिका आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 65,000 रुपयाला.
दोन बजेटमध्ये इंडिका अवेलेबल आहेत, एक पेट्रोलमध्ये तर दुसरी तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाईल.
2006ची स्विफ्ट आहे, LXI variant आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे, 2026पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 1,45,000 रुपयाला.
कडक. तर पाहू शकता, स्विफ्ट पण इथे तुम्हाला मिळून जाईल 1,45,000त. तर आजच्या स्टॉकमधली ही दुसरी स्विफ्ट आहे मित्रांनो. दोन दोन रेड स्विफ्ट स्टॉकमध्ये आलेले आहेत, चेक करा.
2010ची i10 Magna आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीला आफ्टर मार्केट चारही अलॉय व्हील्स लावलेले आहेत. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,55,000 रुपयाला.
कडक. चेक करा, ही पण अजून एक बजेट प्राईसमध्ये तुम्हाला i10 मिळते. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी स्विफ्ट आहे, ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळते.
2006ची स्विफ्ट आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे, VXI variant आहे, 2026पर्यंत पेपर व्हॅलिड आहे. ते ह्या गाडीला पण बाहेरनं आफ्टर मार्केट अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत.
येस,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला.
लो बजेटमध्ये तुम्हाला CNG गाडी सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. 1,25,000त तुम्हाला मिळते आणि 26पर्यंत पेपर पण क्लिअर आहेत. तर पुढे मित्रांनो आलेली आहे ऑल्टो.
2010ची आल्टो आहे, LXI variant आहे, तर ही गाडी आपल्याला द्यायची 1,05,000 रुपयाला.
चेक करा, 1,05,000 तुम्हाला मिळणार आहे आणि 24-25 प्लस ॲव्हरेज पण तुम्हाला आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. तर ऑल्टो गाडी कोणी शोधत असाल तर स्टॉकमध्ये आलेली आहे कुठे? करण मोटर्स. आत्ता तुम्ही पाहिलीत ऑल्टो, आता आलेली आहे ऑल्टो K10.
2011ची आल्टो K10 आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये आहे. तर ही गाडी VXI variant आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 1,35,000 रुपयाला.
पाहू शकता, ही पण अजून एक लो बजेट तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी उपलब्ध केलेली आहे सरांनी. MH 12मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2007ची झेन इस्टिलो आहे, 2028पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 85,000 रुपयाला.
कडक मित्रांनो, ही तर अजूनच बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 85,000त. वेल मेंटेन गाडी आहे मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत चेक करा ज्यांना कोणाला घ्यायची असेल कमी बजेटमध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी. पुढे मित्रांनो तुम्हाला अजून एक रेड कलरमध्ये पण पाहायला मिळणार आहे. सर, हिच्या गाडी डिटेल?
2007ची झेन इस्टिलो आहे ही पण, 2028पर्यंत पेपर क्लिअर आहे, गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला,
पाहू शकता, 1,25,000त मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये सर.
प्युअर पेट्रोलमध्ये.
तर दोन ऑप्शन मित्रांनो आहेत झेन एस्टिलोचे, एक पेट्रोल प्लस CNG होती, ते एक प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आलेली आहे होंडा सिटी.
2007ची होंडा सिटी आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,35,000 रुपयाला.
CNG बसवलं तर डेफिनेटली मित्रांनो पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली आहे. 8 सीटर इनोवा स्टॉकमध्ये आलेली आहे, MH 12मध्ये तुम्हाला मिळते.
2012ची टोयोटा इनोवा आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त 4,25,000 रुपयाला.
बजेटमध्ये तुम्हाला 7 सीटर मिळते, 4,25,000त तुम्हाला मिळणार आहे. सर, हिच्या आल्यानंतर मान सन्मान नक्कीच.
मान सन्मान होईल हिच्यात पण.
तर ज्यांना इनोवा थोडी कमी बजेटमध्ये पाहिजे असेल ते तुम्हाला मिळून जाईल. टाटाची गाडी आलेली आहे, इंडिगो तुम्हाला मिळणार आहे.
2007ची टाटा इंडिगो आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त 1 लाख रुपयाला.
तर ज्यांना कोणाला टाटाची घ्यायची असेल गाडी इंडिगो स्पेशली, इथे स्टॉकमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो तुम्हाला लो बजेटमध्ये मिळणार आहे स्कॉर्पिओ. सर, काय डिटेल आहे?
2005ची महिंद्रा स्कॉर्पिओ आहे, CRD इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 1,75,000 रुपयाला.
1,75,000 मित्रांनो SUV गाडी घेऊन जा स्कॉर्पिओ.
हा आपल्याकडे टोईंग व्हॅन आहे, तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 4,50,000 रुपयाला.
कडक, 4,50,000 तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना कोणाला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल पुणे सिटीमध्ये डेफिनेटली तुम्ही या गाडीला कन्सिडर करू शकता. तर मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
आपल्या व्ह्युअर्सनी यावं इथं, गाडी बघावी, मेकॅनिक घेऊन या, मेकॅनिक घेऊन येऊन गाडी चेक करा, डॉक्युमेंट वगैरे चेक करा, मग पुढचा आपण व्यवहार करू आणि निगोशिएबल वगैरे प्राईस वगैरे करून व्यवस्थितमध्ये व्यवहार करून देऊ आपण.
नक्कीच. आणि मित्रांनो लो बजेटमध्ये गाड्या आहेत, त्यामध्ये पण थोडाफार तुमचा मान सन्मान नक्कीच केला जाईल. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल कार्स डेफिनेटली इथे व्हिजिट करायला विसरू नका. मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.